Maharashtra Superfast News, आवाज जनसामान्यांचा.
पावसात अधिकारी मात्र ऑफिसात. सविस्तर वृत्त असे की आज दिनांक आठ सात दोन हजार पंचवीस रोजी माणिकवाडा येथील अष्टविनायक को ऑफ के सोसायटीचे खातेदार ठेवीदार आपल्याला न्याय मिळेल या आशेने जिल्ह्याचे जिल्हाधिकारी साहेब यांच्याकडे आले, पण जिल्हाधिकारी साहेब यांना या जनतेला भेटण्यासाठी वेळच नाही. बाहेर गावावरून भेटण्यास आलेली जनता ही पावसात भिजत आहे, बसायला जागा नाही. तेथील कर्मचारी जनतेला हाकलून लावत आहे. हीच खरी लोकशाही आहे का हाच प्रश्न निर्माण झाला आहे. जनता न्याय मागण्यासाठी आपल्या अधिकाऱ्याकडे जातात, पण आता न्याय कुणाकडे मागायचे हाच प्रश्न निर्माण झाला आहे. राज्याने मारले आणि पावसा पावसाने जोडले दाद कुठे मागायची? कारण सगळे खातेदार ठेवीदारांनी आपले पैसे बँकेत ठेवून हताश झाले आहेत. Maharashtra Superfast News साठी देवीचंद राठोड, यवतमाळ.